नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. बऱ्याच महिलांकडे म्हणजे सर्वच महिलांकडे म्हटलं तरीही चालेल अशा काचेच्या बांगड्या असतातच. आणि काय होतं की आपण सारख्या सारख्या बांगड्या वापरल्यानंतर त्या आपल्याकडनं तुटतात, टिचतात आणि अशा बांगड्या आपण टाकून देतो. परंतु आजपासून या बांगडीला कधीच फेकून द्यायचं नाही आहे. आज आपण या बांगडीचा अतिशय छान आणि सोप्या पद्धतीचे वेगवेगळे प्रकार म्हणजे आपण कशा पद्धतीने त्याचा वापर करू शकतो ते आज या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा, आपल्याकडे अशा काचेच्या बांगड्या जर तुमच्याकडे असेल ज्या की टिचलेल्या असतील, टिचलेल्या म्हणजे अशा थोड्या प्रमाणात फुटलेल्या असतील तर त्या बांगड्या आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहे. आणि बघा, आपल्याकडे लहान मुलं तर असतातच किंवा मोठ्या माणसांचे भरपूर असे कपडे असतात की जे ठेवायचे कुठे हा आपल्याकडे मोठा प्रश्न असतो. तर आज आपण या बांगडीच्या मदतीने हे कपडे ठेवण्याचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी संपवून टाकणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला घ्यायच्या आहे बांगड्या. तुमच्याकडे जर काचेच्या बांगड्या नसेल, मेटलच्या वगैरे बांगड्या असेल त्या देखील तुम्ही घेऊ शकतात. आणि अशा प्रकारे तुम्हाला एकाला एक अशा बांगड्या बांधून घ्यायच्या आहे. समजा टिचलेल्या बांगड्या जर असेल त्या तुम्ही एकात एक अशा अडकून घेऊ शकतात. बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला ज्या टिचलेल्या ज्या बांगड्या आहेत त्या मी या ठिकाणी घेतलेल्या आहे. आणि बऱ्याच महिलांना माहीतच आहे की टिचलेली बांगडी कधीच घालायची नसते. त्यावेळेस आपण अशा बांगड्या एकतर फेकून देतो किंवा घरामध्येच अशा कुठेतरी टाकून देतो. परंतु याच बांगडीपासून पासून आपण अतिशय टाकाऊ वस्तू बनवणार आहोत जी की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येऊ शकते. बघा, अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा, या ठिकाणी आपल्याला घ्यायच्या आहे अशा टिचलेल्या ज्या काचेच्या बांगड्या असतात त्या आपल्याला घ्यायच्या आहे आणि एकात एक अशा सर्व बांगड्या ज्या आहे त्या अडकवायच्या आहे. बघा, मी या ठिकाणी सर्व ज्या बांगड्या आहे त्या सर्व फुटलेल्या आहे म्हणजे टिचलेल्या आहे त्या एकात एक अशा अडकून घेतलेल्या आहे. तुमच्याकडे जर अशा टिचलेल्या बांगड्या नसतील, ज्या जर चांगल्या बांगड्या असतील म्हणजे ज्या की तुम्ही वापरत नसाल त्या तुम्ही अशा दोऱ्याने एकाला एक बांधून देखील घेऊ शकतात. जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही याला अडकून घेऊ शकतात. आता याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण तुम्ही त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे सर्व ज्या बांगड्या आहेत त्या एकत्र अशा अडकून घ्यायच्या आहे आणि तुम्ही कितीही मोठं लांबपर्यंत याला बनवू शकतात, जेवढं पाहिजे तुम्ही तेवढं त्याला खाली वाढवू शकता, तुमच्या मर्जीनुसार तुम्ही हे बनवू शकतात. आता याचा वापर कसा करायचा ते बघूया. आता बघा, आपल्याकडे भरपूर असे लहान मुलांचे कपडे असतात, पॅन्ट असतं, शर्ट असतं, बनियान असते, अंडरवेअर असतात किंवा महिलांचे देखील भरपूर छोटे मोठे कपडे असतात किंवा सॉक्स असतात, रुमाल असतात. ते ठेवण्यासाठी आपल्याकडे पुरेशी जागा नसते आणि जरी जागा असेल तरी सॉक्स वगैरे आपल्याला भरपूर असे शोधत बसावे लागतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही जर बांगड्यांचं हे जर टूल्स जर बनवलं तर सर्व वस्तू तुम्हाला एकाच ठिकाणी ठेवता देखील येतील आणि सापडतील देखील. आता बघा, माझा चा तीन वर्षाचा मुलगा आहे, त्याचे कपडे मी अगदी आरामात यामध्ये ठेवू शकतो आणि एका बांगडीमध्ये दोन दोन कपडे अगदी आरामात मावतात. अशा पद्धतीने तुम्ही भरपूर असे कपडे टांगून तुमच्या बाथरूममध्ये देखील ठेवू शकतात, जेणेकरून वेळेवर तुम्हाला ते सापडतील.
किंवा अदर तुमच्या कपाटामध्ये जर जागा नसेल ठेवण्यासाठी तर तुम्ही कपाटाच्या म्हणजे बाहेर देखील तुम्ही याला एखाद्या खिळ्याला टांगून ठेवू शकतात. आणि बघा अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे कपडे ठेवण्यासाठीचा टूल्स या ठिकाणी तयार केलेला आहे. नक्कीच तुम्हाला हा आवडला असेल आणि खूप कामी येऊ शकेल. त्यानंतरचे अजून एक याचा उपयोग, बांगड्यांचा जो उपयोग आहे तो आपण या ठिकाणी बघणार आहोत. कपडे तर आपण ठेवलेच, परंतु बघा अशा पद्धतीने तुम्ही किचनचे चमचे वगैरे जे असतात, किचनचं भरपूर असं सामान तुम्ही या बांगड्यांमध्ये अडकून ठेवू शकतात आणि अगदी सोप्या पद्धतीने हे तुम्ही एका एखाद्या खिळ्याला जर टांगून ठेवलं तर बघा निघणार देखील नाही आणि ते जे बा चमचे किंवा आपण उचटणी वगैरे काही टांगतो ते अगदी परफेक्ट बांगडीमध्ये अडकून राहतं, पडत देखील नाही. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे किचनमध्ये भरपूर महिलांना वस्तू घेण्याची सवय असते, परंतु तो ठेवायच्या कुठे हा देखील त्यांच्याकडे प्रश्न असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही हे टूल्स तयार करून एकाच बांगडीमध्ये दोन दोन चमचे तुम्ही ठेवू शकतात आणि कुठेही किचनमध्ये एखादा खिळा ठोकून किंवा खिळा जर असेल तर त्याला अडकून तुम्ही हे अगदी आरामात ठेवू शकता. I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला खाली कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा या ठिकाणी आपण दोन पद्धती तर बघितल्याच, अजून एक पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी बांगड्यांचं जे आहे ते बनवून घ्यायचं आहे आणि त्याला आपण क्लचर अडकून ठेवायचे आहे. बघा बऱ्याच महिलांकडे भरपूर असे क्लचर असतात किंवा काटेपिन वगैरे तुम्ही याला अडकून ठेवू शकतात. क्लचर जे आहे महिलांकडे जितके घेतले तितके कमीच असतात. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला क्लचर जर शोधाशोध करावी लागत असेल क्लचरची तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मेकअप आरशात.